खेड येथील अतिरिक्त सत्र न्यायालय आणि जिल्हा न्यायालयाचे जिल्हा न्यायाधीश तथा खेड तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा न्यायाधीश PS Chandgunde, दिवाणी न्यायाधीश NS Misal, MV Tolke, SM Chavan, Shrimati Patil यांच्या उपस्थितीत लोक न्यायालयात 61 प्रकरणात 46 लाखाची तडजोडीने निकाली झाली आहे. सदर लोक न्यायालयात 544 प्रकरणांपैकी 46 प्रलंबित दिवाणी आणि फौजदारी तसेच वादपूर्व 15 प्रकरणात तडजोडीने सामंजस्याने निकाली निघाली आहे. त्यामुळे पक्षकारांचा वेळेचा आणि पैशाचा अपव्यय टळलाय, अशी माहिती येथील जिल्हा न्यायाधीश डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी खेड तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून दिली आहे. सरकारी कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी आज 14 डिसेंबरपासून बेमुदत संपावर उतरले, त्यामुळे आजपासून सरकारी कामकाज ठप्प होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या या संपाला अधिकारी महासंघाने पाठिंबा दर्शवलाय. गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन होणार आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन राज्य कर्मचारी समन्वय कर्मचारी संघटनेच्या वतीने केले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनच्या जिव्हाळ्याच्या मागणीसह रिक्त पदे भरती, 8व्या वेतन आयोगाचे तात्काळ गठन करणे, अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या तात्काळ करणे आणि इतर 18 मागण्यांसाठी राज्यातील 17 लाख कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेता भाजपा कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन केंद्र सरकारचा लाभार्थी शोधा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या जनहिताच्या योजनांचा लाभार्थी कोण याची यादी बनवा, त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांचा अभिप्राय जाणून घ्या, अशा सूचना भाजपा नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी सर्वांना दिल्या. माजी खासदार निलेश राणे बुधवारी लांजा राजापूर दौऱ्यावरती होते. त्यांनी त्यावेळी सायंकाळी शासकीय विश्रामगृह येथे भाजपा पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी पक्ष संघटनेच्या कामाचा आढावा घ्या अशा सूचना देत उपस्थित पदाधिकाऱ्यांशी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. ऐनवली देऊळवाडी येथे त्रैवार्षिक देवदिवाळी गौरी उत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा झालाय. या कार्यक्रमानिमित्त अण्णा कदम, खेड शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, महिला संघटक सुप्रिया पवार, गुहागर तालुका प्रमुख अरविंद चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवत कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. श्री स्वामी समर्थ सेवक संदीप सासणे हे गुरुवारी म्हणजेच आज 14 डिसेंबर रोजी खेड ते अक्कलकोट असा पायी प्रवास सुरू करतायत. त्यांच्या या निस्सीम स्वामी भक्तीचा गौरव करत त्यांना प्रवासासाठी खेडमधील स्वामी भक्तांनी एकत्र येत शुभेच्छा दिल्या.
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.